तुमच्या त्या सत्तेच्या हव्यासापायी तुम्ही भाजप इकडे संपवून टाकलात. विरोधी पक्षाला संपवायला निघालेत कारण नसताना. पण जे बाजार बुणगे, बेडकं आणि भेकड भाकड माणसं तुम्ही तुमच्या पक्षात घेतली, अगदी इथला सुद्धा जो गद्दार तुम्ही घेतला, भेकड माणूस, हिंमत नाही. या भेकडांना घेऊन, भेकडांची फौज होऊन तुम्ही माझ्या निष्ठावंतांच्या फौजेवरती चाल करून येताय. अरे तुमचा पक्ष शिल्लक राहिलाय कुठे? जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे देवेंद्र यांना मला सांगायचंय की तुम्ही पाव उपमुख्यमंत्री झालात, पुन्हा येईन पुन्हा येईन घोषणा करताना मोठे होतात. म्हणजे आता तुम्ही त्यांना काय म्हणता? मी नाही म्हणत. म्हणजे घोषणा करताना काय होते आणि आता झाले चिराट. म्हणजे एवढं ते काय टरबूज त्याचं झालं चिराट. तरी तुम्हाला काय पटत नाही, तरी तुम्ही अजूनही धंदे करताय फोडाफोडीचे. अहो रात्र रात्र जागून मी आजारी असताना मी जेव्हा काही हालचाल करू शकत नव्हतो तेव्हा तुम्ही हुडी वगैरे घालून या सगळ्या काळ्या रात्रीच्या ज्या काही करामती केल्या त्या तुमच्या पक्षावरती उलटल्या जातात. तुमचा पक्ष संपलाय, तुमचा पक्ष संपलाय. माझी शिवसेना आहे तिकडेच, उलटा आणखीन वाढले, फोफावले.